हे इंग्रजांना बांधलेला आहे. अरे भरती काय हे इकडं
Gateway Of India आणि इथं ताजमहल, Taj हॉटेल हे सर्व दिसतंय. आणि आता बघू शकता 6:30 वाजलेले. फिरतंय पुन्हा सगळ्याच वाटतंय.
वाट नाही.
हा, म्हणजे का बरं जाऊन बसावं आणि गाडी आली की बसावं, ही करा. कारण हे जर हे करायचं म्हणलं ह्याच्या नादामध्ये एक तरी हरपल घरचे मला एवढ्या शिवाय देतील का नाही?
नाही हरपला, यांच्यावर जबाबदारी द्यायची.
तर मित्रांनो, आता बच्चे निघालेत गावाला आणि आता आम्ही त्यांना सोडायला चाललो आहोत CST ला. तर इथं उरण स्टेशनला आलेलो आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे काही. आणि हे गबाळा आमच्या सोबत आहे. तू नाही का ही गबाळ म्हणाल
तुला बोलून त्याला राहायचं नाही का?
मला राहायचं नाही का तुला बोलून? तर चला, इकडे एक गबाळ आमच्याकडे,
बाकी बोकाटी बी आहे.
इकडे बोकांडे.
मस्त ऐकून घेऊन हातात.
तर चला, भेटू आपण थोड्या वेळाने. कुठल्या मार्गाने जायचे?
भुयारी जाऊ, भुयारी.
ओ मॅडम, कुठल्या मार्गाने जायचे? आ
इधर से जाके उधर को जाने का.
जाओ फिर बीच तुम घर पे जाओ.
सना फिर.
मामा जरा इधर जाओ, हम करते आगे का.
आगे का तुम करो, हाँ, करो. अब
पुढं बघा.
सोडो.
हमारा भांजा कर रहे वाला है ब्लॉग, तो उनकी बात थोड़ा सा सुन लो और लाइक सब्सक्राइब कर दो. इधर बादशाह सोएंगे. बादशाह कुरेशी.
बादशाह उठो. तर नमस्कार मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, असेल कसं तर आपल्याला काय करायचे.
तर आम्ही इकडे आता स्टेशनवर इथं आलेलो आहे. बघू शकता, हे सर्व सामान घेऊन आम्ही आता ट्रेनमध्ये जाणार आहोत. हा, तर चला मित्रांनो, आता आम्ही उरण स्टेशनला आलेलो आहे. इथं बघू शकता तुम्ही. बसा ना कुठल्या डब्यामध्ये.
वर काय होतं?
प्रथम वर्ग आहे, प्रथम वर्ग.
आपल्याला तिसऱ्या वर्गात बसायचं असतं.
हे दुसरा आहे, इकडे पुढला तिसरा आहे. असं का? हा,
अरे मामा, उरण का ना, उरण कसं काय पडलं?
ए चल इकडे बस मध्ये.
हा.
मला माहित. चला चला मग चला, दमाने चला. चला मित्रांनो, आता नेरूळला गेल्यानंतर भेटू आपण. नेरूळ आपल्या CST ला जायचंय. तर किती वाजता ट्रेन आहे तिथे गेल्यानंतर समजेल आपल्याला. तर चला भेटू आपण.
किती लांब आहे म्हणे अजून बेलापूर? किती लांब आहे?
3:41 ला आपण तिकडे पोहोचू.
हा
3:41 ला आपण तिकडे पोहोचू.
हा, किती वेळ आहे अजून?
रस्ता कोणता
हा, 3:45ला, म्हणजे 1 मिनिटात. बेलापूर CBD इथे पोहोचलेलो आहे आता आम्ही. काढून घेऊ म्हणलं. आता इथं आपण बेलापूर स्टेशनला आहे, तर पटशीर आपण तिकीट काढून घेऊ CSTचं. चला तर मग, ट्रेन आहेत 5-5 मिनिटाला इथं, ट्रेनचा काय टेन्शन नाही. चला, 3 काढा, 3 ना.
मित्रांनो, तिकीट घेतलेला आहे आपण.
हा, तिकीट घेतला का?
हा, चला आता ट्रेन असेल 4 वाजता ट्रेन आहे, 3:53 झाले, बघू शकता.
किती वाजता आहे? चल. Mumbai CST स्टेशनला उतरू आता. आता CST.
हे बघू शकता CST स्टेशनवर गर्दी किती आहे. आणि आम्ही आता तिकडे भयाचा तिकीट काढायला चालला, गावाकडे जायचं लातूरचं तिकीट घर इकडे आहे म्हणला तो भया.
तुम्ही कशाला?
तुझा इथून वापिस उरणला. हा
तेवढंच माहित.
अरे मी येतो ना 2 दिवस राहून, खरंच जातो. भयाला तिकीट काढतो. हा तिकीट काढायला सांगतो. माझं बी तिकीट काढ लातूरचा.
बरं बरं.
आपण दोघं जाऊ. काय म्हणे माझं तिकीट काढायला लावला. हा खरं मजाक नाही.
काढा ना मग.
हा आपल्या दोघांचं काढ ticket. Chhatrapati Shivaji Maharaj terminal CST वर आहोत आम्ही आता सध्या. आणि थोडंसं आम्ही इकडे फिरायला जाणार आहोत आता. ह्याच्या भाच्याची 9 वाजता ट्रेन आहे, त्याच्याबद्दल आम्ही आता इकडं फिरायला जाऊ. आता हे सगळं बांधकाम इंग्रजांना बांधलेलं आहे, हे इंग्रजांना बांधलेलं आहे. ए घर की काय हे जरा इकडं. तर मित्रांनो आम्ही आता तिकडे चाललो, बघू आता CST ला जाण्यासाठी कसं कसं, म्हणजे CST म्हणतो आपलं Gateway Of India ला जाण्यासाठी कसं कसा मार्ग आहे, काय काय आहे, किती वेळ लागतो किती नाही. तर आम्हाला पण इथून पटशिऱ्या लवकर 7 वाजता ट्रेन पकडावं लागेल आणि जावं लागेल. तर चला बघू आपण. अरे इकडं गाड्या लय भारी भारी आहेत बाया, बस डबल डबल बस आहे ती, डबल मजली, 2 मजला. CST location आहे CST. इकडे बाजार, चोर बाजार, बाजार आहे इकडे, चोर बाजार. चोर बाजारात जायचे का? भेटते सामान स्वस्तीत, स्वस्त मस्त. बघ तिकडं Gateway Of India ला ही 116 नंबर, 116 पण एवढी भली हा काय म्हणे Gateway Of India ला जायला.
इकडून चल साईड ना.
इतकी लाईन आहे पूर्ण पार आणि त्या बस तिथं लागणार. तर एक एक बस भरली की ही पण बसमध्ये आपल्याला नंबर लागेल लगेच, आहे का का नाही?
पण तर आपला नंबर येईल का?
हा येते ना, काय झालं, पटापट घेते दादा. तर दोन गाड्या आहेत ना, पटापट घेते.
तिकिटाचे पैसे घ्यायचे आणि
ही एक गाडी आहे,
काय गाड्या कंटिन्यू येणार आहेत ना.
ती एक 116 नंबर आणि ती एक 116 नंबर.
एक भरली, एक
किती घेतले तिकीट आपल्याला तिघाला?
तिघामध्ये 18 रुपये घेतले.
तिघात 18.
हा, CST to Gateway of India.
खरंच तिघाला म्हणजे आता इथून CST हून Gateway Of India ला जायला तिघाला 18 रुपये, म्हणजे एकाला 6 रुपये, एकाला 6 रुपये तिकीट.
हा, तिघात 18. 2.5 किलोमीटर आहे इथून.
इथून 2.5 किलोमीटर आहे CST हून Gateway Of India. 16 नंबरची बस लागते. जर कोणाला यायचं असेल इथं गेट आपलं CST ला आलो की इथंच बस स्टँड आहे, तर या बस स्टँडवर यायचं आणि 16 नंबरची बस पकडायची. 6 रुपये एकाला तिकीट आहे CST ला जायला. 2.5 किलोमीटरचा रस्ता म्हणजे 5 मिनिटामध्ये आपण तिथं जाऊ. आता 10 मिनिटामध्ये आपण बसमध्ये बसू. इथे एवढी बोली लाईन आहे, बघू शकता तुम्ही. इकडे अजून मागे लाईन आहे. तर चला आपण Gateway Of India ला गेल्यानंतर भेटू. तोपर्यंत व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भारी आहे हा.
वर जायचं.
हा चला वरी चला, वरच्या मजल्यावर चाललो आम्ही बसच्या. बसा बसा जाऊ दे आता. हा बस इथं उभा टाक नाही बस. तर आम्ही बसच्या वरच्या मजल्यावर आहोत. तर आता Gateway Of India ला गेला, Gateway Of India ला जायचं ना, Gateway Of India ला गेल्यानंतर भेटू आपण.
हा, गेटवे बघू शकता. बघा वर आम्ही मस्त पैकी. हे आहे बघा आपलं खूपसुरत Mumbai. नात करा पण Mumbai चा कुठं.
हा, जमून
बाई बस आहे, डबल डेकर बस.
बस कर भाई, आता बंद कर.
मामानं म्हणला बस कर म्हणून थांबतो, नाही तर तुम्हाला माहित आहे मी व्हिडिओ काढल्याशिवाय राहत नाही. कसलं पार बाबा मध्ये काहीच वाटत नाही गेलं व्हिडिओ काढायला. सगळी गँग तिथं व्हिडिओ मध्ये बंद आहे, इथं काहीच वाटत नाही आहे का मात्र काय काय ठिकाणी.
आमच्या दोघांच्या सीट खाली रिकामी असतील दोन, आहे की नाही भाई?
हा, पण आम्हाला छंद वर यायचा.
आम्ही तरी पण छंद <laughs>
बघा इकडे आराम
आराम चालू आहे.
आणि पलीकडे खेळ.
<laughs> मस्त आहे की रे ह्यांचं. कपडे धुवायचं इथंच, हा इथंच लोळायचं, इथंच खायचं. ही ह्याला म्हणतात Mumbai. यायचे का Mumbai ला? या. <laughs> पण एवढा आहे माणूस इथं उपाशी मरत नाही, काही काम भेटते माणसा.
हात कसले होईल उन्हानं. हा.
ट्रॉफिक ट्रॉफिक लागलेली आहे. बोल, झिरबावला मिस करायलास का नाही? हा, <laughs> झिरबाव आला असता तर गेट ऑफ इंडियाला त्याला आपण फिरवलं नसतं का गरगरा?
हा.
Gateway Of India गरगरा फिरवलं असतं का नाही?
हा, मस्त ते हाताला धरला पाहिजे. नाही का म्हणला.
नाही का म्हणला मला सौर ऊर्जाचं काम करायचं. <laughs> पाट्याले जाज आली आहे इथं नेव्हीची.
आपली बाबा जहाज इथं आलेली आहे, बोट नाही, तुम्ही बघू शकता.
KGF rock इंग्लंड माणूस आलाय.
cut कर.
तिथे समोर जिथे गाडी लागेल ना तिथे उतरून.
ट्रॉफिक हवालदिल.
Mumbai ची पब्लिक नात करते का, यायलाच लागतंय Mumbai हॉटेल वाडा ताजमहल.
मार्केट मार्केट ज्वेलरीचं मार्केट दिसाली हा.
हा, हे Kulaba market आलंय.
Kulaba market आहे म्हणून.
हा, कुलाबा.
हा,
कुलाबा ना,
चल खाली.
चला कुलाबाला.
खूप महाग आहे, घेण्यासारखं काय नाही.
<laughs> उतर तू, उतर खाली. तर आम्ही खाली चाललेलो आहे आता. 2 मिनिटावरच Gateway Of India आले, त्यामुळे आम्ही खाली जात आहोत. चला भेटू आपण. गर्दी बघा किती आहे. म्हणजे प्रत्येकाला एक एक सीट आहे बरं, पण आम्ही दोघ जण वरी, आमचं सीट खालची सोडून वरी आम्ही बसलो होतो वरच्या मजल्यावर. बघू शकता फुल ही ACBC आहे इकडं मागं, खाली पण AC आहे. बस एक नंबर आहे, भारी आहे, काय टेन्शन नाही. CCTV camera वगैरे बसमध्ये सर्व गोष्टी आहेत. चला आपण Gateway Of India 2 मिनिटावर आले. गाडीच्या खाली गेल्यानंतर आपण भेटू. व्हिडिओ मध्ये राहा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, आम्ही Gateway Of India पाशी आलेलो आहे, उतरलो आहे गाडीच्या खाली. तर बघून घ्या तुम्ही कसला एरिया आहे. तर आम्ही आता इथं 2 मिनिटं चलत जावं लागेल, मगच आम्ही त्या ठिकाणी पोहोचू. तर चला, नाही इकडून जाऊ आपण पटापट. गर्दी लय आहे त्या साईडला.
एकदा एकदा दाखवू हे आपलं ताज हॉटेल.
ताज हॉटेल बघून घ्या तुम्ही.
लय दिवस कंटिन्यू Mumbai ला येत होतो, पण आता एकदा मौका मिळाला, आलो बघा मामा सगळं ताज हॉटेल आणि Gateway Of India.
ताज हॉटेलच्या महागल्या साईडचा आहे. <laughs> हा, पहिल्यांदा आहे का?
पहिल्यांदा म्हणजे Gateway Of India ला यायला, नाही तर कंटिन्यू Mumbai ला येणं जाणं असतं.
हा, Gateway Of India त्या बाजूला आहे तिकडं.
पलीकडून पलीकडून चल.
म्हणाली कुठे गेली? तिकडं आहे.
तिकडे.
मनालीची बी फर्स्ट टाइम आहे Gateway Of India बघायला आहे ना का नाही?
नाही, मी 10 वेळा आले.
अर मग तू जा वापिस, वापिस जातो.
इकडे दाखव की.
बघा हे. आणि Gateway Of India फायनली आम्ही Gateway Of India ला पोहोचलेलो आहे मित्रांनो.
त्याचं बांधकाम चालू आहे, काय फायदा.
बांधकाम म्हणजे आता
तू मामा तू
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows.
बघून घ्या Gateway Of India म्हणजे ही काय आपलं Taj
Rhythms in the shadows where the cold wind blows.
hotel आहे.
Life's a gamble on these streets, anything goes.
आणि ह्याच्या बाजूची बिल्डिंगचं नाव काय तर आहे, पण हॉटेलच आहे काय.
Boom bap echoes through the alleys at night.
हा
Soulful samples lift the darkness to light.
काय हिला खतरनाक इकडं. आणि आपलं ही Gateway Of India तर बघून घ्या तुम्ही एक वेळेस.
आपल्या फटक्यात पाय करत जाणं काय चालली पाहिजे.
काय नजर आहे, काय नजर आहे, काय नजर आहे.
अरे बर काय
वा वा वा. थांब की म्हणे, थांब जरा.
काय
ही बघा इकडे कसं दिसायलंय खतरनाक.
हो मग फॉरेनर पुढे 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 फॉरेनर.
हं? कुठं आहे फॉरेनर? तर जाऊन भेटू का त्याला? How are you? I'm fine. What is your name? अरे पोरगी मध्ये मध्ये शिवलाले. थांब की फॉरेनर दाखवू दे. इंग्लंड आहे काही आणि तिकडे फॉरेनर आहे. <laughs> इंग्लंड माणसं बघा का.
हो हो बिल्डिंग गाडी
इंग्लंड इंडियन,
हा इंडिया इंडिया माणसं, इंडियन माणसं आणि तिकडे फॉरेनर फॉरेनर.
इंडियन इंडियन.
थांबा थांबा एक मिनिट, ही नाही हा बघा. What is your name? What? अरे ती हिरणी बघ ना गेले इकडं फॉरेनर.
मध्ये काढायचे ते फोटो.
काढायचे का?
हा काढलं वरती फोटो काढायचे.
बरं म्हणायचे का? Gateway Of India आणि इथं ताजमहल, ताज हॉटेल, हे सर्व गोष्टी आम्ही आता बघून आता 6:30 वाजलेले आहेत. तर आम्ही आता निघालो CST railway स्टेशनला. तर एक वेळेस मी तुम्हाला दाखवून देतो, बघून घ्या तुम्ही सर्वजण. हे आपलं ताज हॉटेल, आपलं Gateway Of India. याचं सध्या आपलं काम चालू आहे वाटतं थोडंफार, काय असेल ती. आणि इकडं आपलं ताज हॉटेल. इथं ही रात्री आहे ना, ही लाईटी सगळ्या लागल्या आहेत का भैया? एवढं भारी दिसतंय, एवढं म्हणजे एवढं भारी दिसतंय का, लयच भारी दिसतंय. अजून आपण अर्धा तास जर इथं थांबलो तर का नाही लय भारी व्ह्यू येणार आहे, परंतु थांबण्यासारखं नाही.
तेव्हा तिथं मग माणसं बघायला दोघे जण झूम कर झूम कर दोघे बघायला तो त्या बाल्कनी.
कुठं आहे? 3 नंबरच्या होय.
हे काय ते पोरग पोरगी आहे कोणतर आहे, पण इथं लय खतरनाक आहे बरं भया. इथं लय पैसे लागते इथं. हा,
हो, पैसा पैसा लागतोय ना.
इथं लय पैसा लागते भाई. इथं नुसते करोडपती लखोपती माणसाचं काम आहे. चाय प्यायला गेलं तर दे 1000 रुपये. 1000 रुपये चाय नाही तिथं. चला चला मित्रांनो, आता आम्ही जाणार आहे तुझा फॉरेनला. हा काय समोर आहे?
काय बरं, मी व्हिडिओ काढतो, बोलतीस का?
बर धर बर, मी बोलतो.
काय तरी बोल.
हाय काय न्यू हॅलो
दमाना दमाना.
बाबा ग बसा की ना.
तिकीट भेटेल CST ला जाण्यासाठी आपल्याला.
रांग कसं लाईन बघा.
रांग लाईन एकच झालं.
रांग लाईन. चला चला.
जा दमन जा.
हो.
आम्ही जातो. आमची आता 7ची ट्रेन आहे. 2 आणि 3 मिनिटच राहिलेत. पटशिरा निघावं लागेल आम्हाला.
एकदम शेवटला लेफ्ट साईड.
हा दमान जा बघा हो. हा, आणि पोचल्यास फोन करा. हा चल जा मग. हा दमान जा.
हो, चालतंय. हो. हा.
9ला गाडी आहे का?
हा, 9 वाजता आहे.
फोन कर गेल्यास. हा
हो, चालतंय.
चल मग, काहीतरी खाऊन घे, भूक लागल्यास. पुन्हा कधी येतोस आता?
चल 2 दिवस राहून ये परत.
हा हा
पुन्हा का असाच टाइम मिळाला येतो.
<laughs> ये ये, धीर भाऊला घेऊन ये.
मी भाऊ येतो.
हा
निघालाच आता गाडी आहे का?
आता निघताय आता एका मिनिटात.
पुढं जायचं का जागा?
जागा पकडून बसू आपण. चला मित्रांनो, बाय बाय. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला
कितना हुआ?
बेलापूर स्टेशनला आलेला आहे आणि CST वरून आता इथं आलो. मग थोडंसं जरा नाश्ता करा म्हणलं. जईला पाणीपुरी खायची होती म्हणून पाणीपुरी दोघांना पण खाल्लो. आता परत स्टेशनला आलेलो आहे. आता आमची इथून आता 8 किती वाजता आहे? 54 57 8:55 वाजता ट्रेन आहे. मग आता निघालो. आता 2-3 मिनिट राहिले ना ट्रेन यायला. तर चला मित्रांनो, आता मी घरी जातो आणि मस्त चिकन भात खातो आता घरी गेल्या. दुपारी बनवलेला आहे. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मस्त आता स्नॅक्सला रेल्वेमध्ये बसून खायला येते म्हणून भेळ घेतलेली आहे.
चल ओय म्हणू, इकडे जायचं का?
Local platform number 2 is going to Yard. Passengers are requested to vacate the local immediately.
चलो, अभी अपनी गाड़ी निकाल के चलते हैं घर पे और इधर ही ब्लॉग एंड करते हैं हम लोग. चलो, बाय बाय.